नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेबंत आपल्या सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 22 जानेवारी 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज फळांची आवक या ठिकाणी मार्केटमध्ये थोडीफार कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला काय पाहायला मिळतं ते आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहूया आज फळांच्या दरामध्ये उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार स्वीटकॉर्नचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार कलिंगडचे दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार पपईच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा 5 रुपयांची तेजी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आवक कमी पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक कमी झाल्याचा परिणाम देखील आपल्याला पपईच्या दरावरती पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दरामध्ये थोडीशी घसरण आज पाहायला मिळते.
उसकी साइज देखनी.
VNR पेरूची या ठिकाणी आपल्याला क्वालिटी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत VNR पेरूसाठी आज उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून आपल्याला VNR पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार VNR पेरूचे दर जे आहे ते थोडेफार सुधारलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. नवीन बाराच्या मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन बाराच्या मोसंबीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला होते. त्याचबरोबर दरामध्ये देखील स्थिरता पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 280 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 100 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मोठ्या साईजचा माल जो आहे तो मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते आपल्याला कमी पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 280 रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी आज पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्र्यांचे दर जे आहे ते सुधारलेले पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पेरूचे दर जे आहे ते थोडेफार प्रमाणात वाढलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. कडका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कडका बोरांसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला कडका बोरांचे दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार बरेच दिवसापासून कडका बोरांचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला होतात. ॲपल बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये ॲपल बोरसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बोरांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला थोडेसे स्थिर असलेले पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला होतात. तर क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार दर जे आहेत त्या वेगवेगळ्या पाहायला मिळतात. तर आवक देखील आपल्याला थोडीशी स्थिर असलेली पाहायला मिळते.